C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, only on C C N news. दीनदलित व वंचित कुटुंबाचा आधार पंडित दादा देशमुख. भारतीय जनता पार्टीचे माजी शहराध्यक्ष तथा श्रीराम नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष पंडितराव देशमुख यांनी पतसंस्थेच्या माध्यमातून समाजातील दीनदलित उपेक्षित वर्गाला आर्थिक स्थैर्य मिळवून देण्याचे फार मोठे कार्य केले. आपल्या पतसंस्थेच्या माध्यमातून सर्व समाज घटकांचा सर्वांगीण विकास करण्यासोबतच आर्थिकदृष्ट्या कितपत पडलेल्या बौद्ध समाजातील होतकरू व उद्योगशील तरुणांना पतपुरवठा करून समाजात त्यांची वेगळी पत निर्माण करण्याचे कार्य पंडितराव देशमुख यांनी केले. तसेच जिजाऊ शिक्षण संस्थेच्या माध्यमातून दीनदलित वर्गाला शिक्षणाची दारे उघडून ज्ञानाचा प्रकाश दाखवण्याचे कार्य देखील आपल्या शाळेच्या माध्यमातून पंडित दादा देशमुख करत आहे. एकूणच पंतप्रधान नरेंद्र modi यांचे सबका साथ सबका विकास हे तत्व कृतीतून आचरणारे कृतिशील व्यक्तिमत्व म्हणून पंडितराव देशमुख यांची ओळख आहे. C C N न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Chikhli, Buldhana.
वहिनी भेटली. आमच्या इकडे रस्ते वगैरे चांगले झाले. हां.
झाली, सगळे व्यवस्थित आहे. ते सगळे आमच्या याचे आहेत.
लाडकी बहीण चालू आहे भाजपमुळं, <clears throat> श्वेताताई याच्यामुळं आम्हाला हर महिना मिळते.
आम्हाला बी जे पी सरकारमुळं फार मोठा फायदा झाला. त्यामुळे आम्हाला घरकुल सुद्धा योजनेचा लाभ भेटला. इकडे पाईपलाईन नव्हती, पाईपलाईन सुद्धा आली नवीन आणि रोडचं कामही सुद्धा व्यवस्थित चालू आहे. आ- आमदार श्वेताताई महालेमुळं फार इकडं प्रगती प्रगतिशील काम चालू आहे. आणि पंडितदादा या यांनी सुद्धा इकडं फार अ, चांगले काम करणं चालू आहे. त्यांच्या यांच्यामुळे त्यांना उमेदवारी द्यावी यावेळेस.
आज या ठिकाणी आमदार shwetatai mahale Patil यांच्या नेतृत्वाखाली Chikhli विधानसभा मतदारसंघातून Chikhli नगर परिषदेचे अध्यक्षपद उमेदवारासाठी, इच्छुक उमेदवारासाठी आमचे सहकारी मार्गदर्शक पंडितदादा देशमुख या ठिकाणी आलेले आहेत. अ, या वार्डात भेट देण्यासाठी आलेले आहेत. अ, Chikhli विधानसभाच्या अ, आमदार यांनी या चिखलीचा कायापालट केलेला आहे. त्यामुळं अ, नगराध्यक्ष म्हणून पंडितदादा यांना जर तिकीट मिळालं तर आणखीनच चिखलीचा विकास होईल आणि असं नेतृत्व आमच्या दादाकडे आहे. तरी या चिखलीतील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण यावेळेस दादांना जास्तीत जास्त अ, शुभेच्छा द्याव्यात आणि निवडून आणावे.
येणाऱ्या अ, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अ, जे बीजेपीचे जे उमेदवार आहेत त्यांना चांगल्या प्रकारे निवडून देण्याची एक विनंती मी करत आहे. अ, आपल्या आमदारबाई shwetatai mahale यांनी चिखलीच्या विका विकासासाठी जे काही कार्य केलेलं आहे ते आपल्याला माहीतच आहे. त्या अनुषंगाने येणाऱ्या अ, निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या बीजेपीचे जे उमेदवार आहेत त्यांना निवडून द्यावे आणि पंडितदादा देशमुख यांनाही अ, पूर्णपणे स सपोर्ट करावा.